हॅलो, मेजर प्रकाश सरपंच माननीय पप्पू करचे साहेब या ठिकाणी आले, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. पाचेगावचे आदर्श सरपंच पप्पू करचे या ठिकाणी आले, त्यांचं हार्दिक स्वागत. पैलवान रणजित कुटाळे आखाड्यावर या पंचवाना.
पप्पू करचे आपण सन्मानासाठी
पैलवान रणजित कुटाळे,
पैलवानचे विद्यमान सरपंच पप्पू करचे.
पैलवान शुभम कोळेकर आणि भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष चेतन केदार साहेब, माजी आमदार शिवाजी बापू पाटील यांचे पुतणे युवा नेते माननीय सागर पाटील साहेब, या महाराष्ट्रातला या सांगोला तालुक्यातलं एक देखणं व्यक्तिमत्व माननीय सागर पाटील साहेब आणि माननीय चेतन केदार साहेब, भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष यांचं आगमन झालेलं आहे. कुस्ती कमिटीच्या वतीने त्यांचा सन्मान होतोय. हलगी वादक त्याला मैदान दिसू द्या. चला पुढे. आणि संपूर्ण गावातून मोठी मिरवणूक काढली आणि संपूर्ण भागातील वस्तादांना आणि पैलवानांना बोलवून, कुस्ती प्रेमींना बोलवून जेवणाचे निमंत्रण तुम्ही दिलं आणि असं कुस्तीवर प्रेम करणारं तुमचं जुजारपुर गाव. आणि या गावामध्ये जर बघितलं तर बाबासाहेब नारायण हिप्परकर यांचं मुख्य घराणं, कुस्ती जपणारं मुख्य घराणं. आज त्यांचे चिरंजीव दिलीप शेठ हिप्परकर, मी बघतो अनेक वर्ष या कुस्तीसाठी झटताय. शंकर हिप्परकर सेठ, सावंतांना हिप्परकर सेठ, पोपट हिप्परकर, दुर्योधन हिप्परकर, सांगोला तालुका भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष, इंटरनॅशनल पैलवान राजू हिप्परकर तुमच्या घराण्यामध्ये तयार झाला. आणि या कुस्तीची परंपरा तुमच्या घराजवळ हेच मैदान भरलं जातंय आणि सर्व गावकरी तुमच्यावर प्रेम करतायत. आज दादासाहेब हिप्परकर, नामदेव गेरडे सर, दिनकर बजबळे असे मंडळी मी कुस्त्या नोंद करताना सुरुवातीपासून बघतोय, कष्ट करतायत मंडळी. आणि आणि इंटरनॅशनल पैलवान राजू हिप्परकर तुमच्या घराण्यामध्ये तयार झाला आणि तो वसानी वारसा चालवण्यासाठी दत्तात्रय बजबळे माजी सैनिक यांचा नातू धनटू अण्णा बजबळे.